सुटला. गट क्रमांक या मैदानातील चौतीस पळतोय. चौतीस मध्ये एक बाद झाला आणि आता इकडं चौघांच्या आत लढत आहे आणि सोन्या ड्रायव्हरचं, छोट्या ड्रायव्हरचं आणि सोन्याचं निर्वाद वर्चस्व. अ, इथले उभे राहणारे निकालाव, उभं राहू नका. पोपट इथली सगळी मागे घ्या. गट क्रमांक चौतीसचा निकाल. गट क्रमांक चौतीसचा निकाल आहे. तास क्रमांक पाच मधून पाली गाडी शिवशंभो प्रसन्न महालक्ष्मी प्रसन्न भगवान श्री गुरु वैजनाथ करता शौर्य दैवत गुरकर पाटील लोणंद या गाडीचा एक नंबरला विजय गाडी मालकाचा, त्यावरती बसणाऱ्या छोट्या ड्रायव्हर माळेगावकरांचा हार्दिक हार्दिक अभिनंदन आहे. सुंदर अशी गाडी पाली. सागर शेळके, शौर्य दैवत गुरकर पाटील लोणंद यांचा घरचा असा आज पाला सोन्याचा आणि आदत किंगचा सुंदर अशी गाडी आणली. छोट्यानं गाडी सेमीला पात्र. वळला गट क्रमांक.